रस्ते, पाणी, वीज यासारख्या विविध सुविधा सातत्याने उपलब्ध करून दिल्या जातात, परंतु महिलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होण्यासोबतच त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिल्ह्यात आपण अनेक उपक्रम राबवतो आहे. महिला गटांना त्यांचा व्यवसाय वाढविण्यासाठी ई रिक्षांसह उत्पादित मालाला तालुका स्तरावर हक्काची जागा उपलब्ध करून देण्यात येत आहे, असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. दारव्हा येथे खनिज विकास निधी व अनुसूचित जाती उपयोजनेतून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं पालकमंत्र्यांच्या हस्ते 44 गटांना तेजस्विनी कृषी वाहतूक ई रिक्षाचे वितरण करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माविमचे वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी डॉक्टर रंजन वानखेडे, माजी पंचायत समिती सभापती सुमिता राऊत, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, मनोज सिंधी, लेखाधिकारी शैलेंद्र जिड्डेवार आदी उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस?
हो हो, तिच्याच बद्दल बोलतो. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते की नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे.
हो.
आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये. आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.